नमस्कार. आज बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर शहरामध्ये एक प्रेमाचं आणि जिव्हाळ्याचं नातं, ज्याला आपण नेहमी म्हणतो प्राणी मात्रावर दया करा, अशाच प्रकारचं एक संवेदनशील ज्याला आपण कौटुंबिक दुःखद कार्य याचा आपण कव्हरेज घेत आहोत. आणि रुबाब नावाचा बळीराजाचा जो मित्र आहे, ज्याला बळीराजाचा आत्मा म्हणता येईल, अनावधानाने आपल्याला त्याला बैल म्हणावंच लागेल. रुबाब गणेश भराड यांचा फॅमिली मेंबर, म्हणजे एक कुटुंबाचा प्रमुख ज्याला म्हणता येईल किंवा कुटुंबातील व्यक्ती, अशा प्रकारचं रुबाबचं दुःखद निधन दोन दिवसापूर्वी झालेलं आहे. आणि या रुबाब याने महाराष्ट्रातील अशी कुठलीही शर्यत नाही जिथे त्याने स्वतः सहभाग नोंदवला नाही किंवा तशा प्रकारच्या स्पर्धेमध्ये त्यांनी विजयश्री खेचून आणली नाही. आपल्या मेहकरचंच नव्हे तर बुलढाणा जिल्ह्याचा अभिमान ज्याला म्हणता येईल रुबाब, तो आज म्हणजे काळाच्या पडद्याआड आणि भराड कुटुंबियाच्या वतीने एका मनुष्याला ज्या पद्धतीने आपण ट्रीट करतो किंवा त्याचा अंत्यविधी सावडणा रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम संपन्न करतो, त्याच पद्धतीने हा उपक्रम त्यांनी साध्य केलेला आहे. आणि अशा प्रकारच्या रुबाबला अखेरचा निरोप दिलेला आहे. आणि हा निरोप देत असताना जड अंतकरणाने त्यांचा कौटुंबिक तसेच पारिवारिक आणि आप्तजन मित्रजन इथे खूप मोठा जनसमुदायसुद्धा रुबाबला शेवटची श्रद्धांजली अर्पण करायला निघाला आलेला आहे. आणि याच परिस्थितीत जे रुबाबचे म्हणजे ज्याला आपण मालक, कुटुंब प्रमुख, धनी म्हणता येईल, गणेश भराड आपल्यासोबत आहेत. त्यांच्यासोबत आपण रुबाब बाबतीत रुबाबची जीवन प्रक्रिया आणि जीवन प्रवास काय होता याबाबत आपण जाणून घेऊया. गणेश भाऊ, आज मोठ्या जड अंतकरणाने तुम्ही रुबाबला शेवटचा निरोप देत आहे, तर मूळ संकल्पना रुबाब म्हणजेच बैलगाडा शर्यत, या शर्यतीत
त्या विसर्जनाच्या कार्यक्रमानिमित्त आमची फॅमिली व सर्व मित्रपरिवार, रुबाबवर प्रेम करणारे सर्व इथं उपस्थित झाले. त्यावर आम्ही त्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व रुबाबची जागा आमचे आमच्या इथं कोणीच घेऊ शकणार नाही, तरी आम्ही आमचे प्रयत्न करणे चालू ठेवू.
ज्यांनी माणुसकीचं जे चित्र आहे ते समाजाला दर्शवून दिलेलं आहे की बळीराजा जिथे आधुनिक शेती करत असताना बैलांचा विसर पडत आहोत आणि अशा परिस्थितीत त्या मुक्या प्राण्याला कसा जीव लावायचा आणि त्याच्याप्रती संवेदना कशा जपायच्या हे भराड परिवाराने आज दाखवून दिलेलं आहे. माणुसकीचं नातं जोपासत असताना जर आपल्या परिवारातील कोणी हरवलं किंवा काळाच्या पडद्याआड पडलं तर त्याला श्रद्धांजली किंवा त्याला अखेरचा निरोप देताना ज्या सांत्वना, ज्या भावना जोपासाव्या, जपाव्या लागतात, त्याच भावना आज त्यांच्या चेहऱ्यावर आणि परि एक शोकाकुल परिस्थितीमध्ये आपल्याला दिसल्या. KHOZMASTER LIVE, Buldhana.